नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पोलीस भरती जिल्ह्यानुसार जागांची जी काही माहिती आहे ती आपण पाहणार आहोत. म्हणजेच कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा त्या ठिकाणी निघालेल्या आहेत त्या सगळ्या आपण त्या ठिकाणी इथं पाहणार आहोत. सगळ्या म्हणजे आजच्या दिवसामध्ये जितकी आपल्याला माहिती मिळाली जितक्या जिल्ह्यांबद्दल तितक्या जिल्ह्यांमध्ये किती पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी बघा, जर जे विद्यार्थी नवीन आहेत ज्यांना आपल्या बॅचेसबद्दल त्या ठिकाणी आयडिया नाही, अभ्यास मित्राने खास सर्व आपल्या विद्यार्थ्यांसाठी फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये पोलीस भरतीचा जो काही सर्व सिलेबस आहे तो आपण कव्हर करून देणार आहोत, लक्षात घ्या. ठीक आहे, अभ्यास मित्र नावाचं आपलं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा, त्यामुळे तुम्हाला ही वर्दी नावाची बॅच आपण सुरू केलेली आहे आणि या बॅचची फी फक्त आणि फक्त आपण दोनशे नव्याण्णव ठेवली आणि त्याच्यामध्ये तुमचं जे काही सर्व विषय आहेत ते सर्व एकदम प्रॉपर कव्हर करून दिले जाणार आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या. आता सुरुवात बघूयात आपण की कोणती त्या ठिकाणी आपली जिल्हे आहेत आणि त्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी जागांची संख्या किती आहे ते. आतापर्यंत आपल्या जवळ एकोणीस जिल्ह्यांची माहिती जी आहे ती उपलब्ध आहे की एकोणीस जिल्ह्यांमध्ये किती पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहे. जवळपास आठ हजार वगैरे त्या ठिकाणी प्लस जागांविषयीची आपल्याला माहिती मिळाली आहे. आणखी उरलेले जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची सुद्धा माहिती आपल्याला थोड्या वेळानंतर त्या ठिकाणी कळून जाईल. तसं आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट दिलं जाईल. मात्र आत्तापर्यंत जितकी पदं आपल्याला माहिती मिळेल ते आपण पाहून घेऊयात. त्यामध्ये लक्षात घ्या, बृहन्मुंबई जर आपण बघितली तर त्याच्यामध्ये जवळपास दोन हजार चारशे एकोणसाठ जागा त्या ठिकाणी पोलीस भरतीसाठी जर आपण बघितलं तर ह्या जागा आहेत. सगळ्यात जास्त जागा तुम्हाला बृहन्मुंबई च्या त्या ठिकाणी पाहायला मिळतील या जिल्ह्यामध्ये किंवा या याच्यामध्ये जर आपण बघितलं तर दोन हजार चारशे एकोणसाठ पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. सोलापूर शहर त्र्याहत्तर पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. सोलापूर बँड्स पोलीस सहा पदं असणार आहेत. सोलापूर ग्रामीण नव्वद पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. त्याचबरोबर जालना पोलीसचे एकशे छप्पन्न पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. पुढे बघा, नांदेड पोलीसचे एकशे नव्याण्णव पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. नवी मुंबई तीनशे शहाण्णव पदं भरली जाणार आहेत. मुंबई लोहमार्ग पोलीस ती सातशे त्रेचाळीस पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. पुणे शहर एक हजार सातशे तेहतीस पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. त्याचबरोबर पुणे ग्रामीणचे त्र्याहत्तर पदं आहेत. पुढे बघूयात आपण मीरा भाईंदरसाठी जवळपास आठशे सदतीस पदांसाठी त्या ठिकाणी पदभरती केली जाणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर शहरमध्ये एकशे पन्नास पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध त्या ठिकाणी झालेली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये दोनशे अठ्ठ्याण्णव पदं आहेत मित्रांनो. त्यानंतर नागपूर शहर पाचशे शहाण्णव, त्याचबरोबर कोल्हापूर अठ्ठ्याऐंशी पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. ओके, म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर जी काही व्यवस्थित अशी जाहिरात जी आहे ती काही वेळामध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध होऊन जाईल वेबसाईटवर. वेबसाईटची लिंक सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर त्या ठिकाणी दिली आहे. त्याचबरोबर वयवाढीशी संदर्भात सुद्धा अपडेट आलेला आहे, वय शिथिल सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मग काय क्रायटेरिया वगैरे आहे त्याच्याशी संबंधित नोटिफिकेशन सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर त्या ठिकाणी टाकलेला आहे. ज्यांना टेलिग्राम चॅनल जॉईन केलेलं नसेल त्यांच्यासाठी लक्षात घ्यायचं की आपलं अभ्यास मित्र नावाचं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी देऊ, तिथून तुम्ही ते जॉईन करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक सुद्धा तुम्हाला तिथं दिली जाईल. सांगलीमध्ये जर आपण बघितलं तर एकूण ब्याऐंशी पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकशे नऊ पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. पालघरमध्ये दोनशे दोन पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, लक्षात घ्या. आणि बीडमध्ये एकशे चौऱ्याहत्तर पदं त्या ठिकाणी असणार आहेत. ओके, तर महत्त्वपूर्ण जिल्हे आणि त्या जिल्ह्यांमध्ये पदांची असणारी संख्या आपण त्या ठिकाणी पाहिलेली आहे. आतापर्यंत आपल्याला मिळालेल्या अपडेटनुसार इतक्या जिल्ह्यांची जिल्ह्यांची जी काही पदभरतीविषयीची जी काही माहिती आहे ती आपल्याला उपलब्ध झाली आहे. जसं इतर जिल्ह्यांविषयीची आपल्याला माहिती मिळेल तसं तुम्हाला त्या ठिकाणी आपण अपडेट जे आहेत ते देत जाऊ. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल त्या ठिकाणी जॉईन करून ठेवायचं आहे. आता राहिला प्रश्न बॅचचा, तर लक्षात घ्या या बॅचमध्ये तुमचं जी एस सगळं आपण कव्हर करणार आहोत. प्लस तुम्हाला याच्यामध्ये जे काही मराठी व्याकरणाचा भाग आहे तो सुद्धा कव्हर केला जाईल. अंकगणित आणि बुद्धिमत्ता सुद्धा तुमचं याच्यामध्ये आपण कव्हर करून देणार आहोत. त्यासाठी ही बॅच तुमच्यासाठी नक्कीच परीक्षेमध्ये मार्क्स मिळवून देणारी असणार आहे. आता राहिलेल्या दिवसांचं प्रॉपर नियोजन तुम्हाला दिलं जाईल. त्याचबरोबर जर आपण बघितलं येत्या तीन महिन्यामध्ये, कारण की आता लगेच लागलीच फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात होणार आहे, त्यासाठी जे काही डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत, बुक लिस्ट काय लागणार आहे याविषयीची व्हिडिओ सुद्धा तुम्हाला या चॅनलवर त्या ठिकाणी मिळून जातील. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याचबरोबर ज्या काही सगळ्या क्रायटेरिया आहेत त्या सगळ्यांबाबत तुम्हाला माहिती वेळोवेळी अभ्यास मित्रकडून तुम्हाला पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं नोटिफिकेशनचं जे काही आयकॉन आहे ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे काही अपडेट्स आहेत ते वेळेवर त्या ठिकाणी मिळून जात जातील. ठीक आहे, तर तुमचे काही प्रश्न असतील, जर तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याबद्दल आपण त्या ठिकाणी व्हिडिओ तुम्हाला देत जाऊ. ठीक आहे, तर थांबूयात, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.